नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, तर अकोले तालुक्यात मुळणे पट्ट्यात भात सोगणी चालू आहे आणि भरपूर पाऊस, 2 ते 3च्या दरम्यान पाऊस येतोय, त्यामुळं ही धावपळ. तर आम्ही एक दिवसात दोन माणसं ही वावरं कापून बडवून टाकतोय. तर यंदा भरपूर अशी 7-8 माणसं घ्यायला लागली या पावसामुळं. तर मित्रांनो, एकीकडे कापायचं आणि एकीकडे लगेच बडवायचं. तर ही लय भयानक परिस्थिती आली आमच्याकडं आणि भरपूर असं. तर तुम्ही पाहू शकता. तर आम्ही आता यांगा उचलितोय आणि आता तिकडे ताडपत्री टाकायचे आपल्याला. तर ताडपत्री कशासाठी टाकायचे, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. तर पहा, तर ह्या अशा पद्धतीनं पटपट काम करून पाण्याच्या आधी आणि भात बडवून घ्यायचे आणि कोणी पेंड घेऊन जाते. आणि थोड्या वेळ म्हणलं आता दमलोय, तर म्हणलं चिवडा खायला बसावा. तर समद्याली म्हणलं या जरा वेळ दम खाऊ आपण आणि चिवडा खाऊ. आणि पाण्याचा भरपूर असं वातावरण झालं. तर म्हणलं आता आलं तर आलं, तर चिवडा तर घ्या खाऊन, आलं तर पाऊस पाहू नंतर, ठेवू आपल्या का ह्या ताडपत्र्या मग झाकून. तर आम्ही चिवडा खायला बसलो आणि पटपट चिवडा पण खायचं काम चालू आहे आमचं. तर आमचं चिवडं खाऊन झालं आणि लगेच आम्ही भिडलो भात बडवायला आणि भात पण बडवायचं काम चालू आहे. तर समदेच गाय गाय भात बडीत होते आणि ती दीदी मस्त अशी मजा पाहत होती आणि तुम्ही पाहू शकता. तर थोडं राहिलं बडवायचं, एक एकलं झालं बडवून. आणि अंकुश पण मस्त असा भात बडवायला आणि डगळे मामा पण आला मदतीला आणि तुम्ही पाहू शकता. तर पहा मित्रांनो, आणि वरच्या साईडला पेंड वाळत घातले. म्हणलं आता पेंड भिजलं तरी चालेल, तर घालून देऊ वाळत. आणि समदेच लई पटपट काम करत होते आणि आमचं भात 5 वाजताच झालं, 4 ते 5 वाजता झालं बडून. म्हणलं आता तर पाहू शकता. आणि तिथं थोडंसं भात राहिलं, थोडं कच्चं भात होतं, ते हिरवंच होतं म्हणजे, आणि त्यामुळं मग ते तसंच ठेवलं आहे.
तर म्हणलं आता काय करावं, एक जणांकडं गेलो आणि स्वप्नील बांडे त्यांच्याकडे मशीन होती आणि म्हणला स्वप्नील बांडे गेलो आणि त्यांच्याकडून मशीन घेऊन आलो आणि म्हणलं आता भात उपणावा. तर भात पण उपणायचं काम चालू आहे आमचं. म्हणलं भात उपणून घ्यावा आणि पेरणी करायची होती. ह्या पावसामुळं कधी पाऊस येईल आणि काय होईल, त्यामुळं मग पेरणीसुद्धा लगेच करून घ्यायची होती आपल्याला. तर आता मनीषा भात उपणीते आणि मी मशनीना हवा मारतोय. तर ही मशीन आता पहिले सुपाटानं भात उपडायची आणि मस्त करायची. तर आता मशनी पण आल्यात, त्यामुळं मग समदं गायत गाय होऊन जाते. तर आता मी भाताची पोती वाहतोय. तर घरातून आणायचं म्हणजे मग ते थोडं थोडंच आणायला लागत आहे.
सकाळी ठीक 10 वाजता.
तर आता मी उपनितोय, तर मला उपटता येतं आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा.
शिबिराचे ठिकाण श्री दत्त मंदिर, खडकी बुद्रुक.
तर ह्या अशा पद्धतीनं मला पण भात उपण्याचं माहीत नाही, पण मग मी उपनितोय. माहीत नाही म्हणजे कसं, तर पहिलं मी कधी भातच उपनेलं नाही. तर आमच्या आईच भात उपणायची आणि मला यायचंच नाही. तर आता भात निम्मा उपणून झाले आणि आता निम्मं घरात नेऊन ठेवायचं आपल्याला. तर लगेच गोण्या भरून टाकायच्यात. तर चला, तर मला तिथं उतरू लागाय. मनीषा पण मागून आले. तर मनीषाला म्हणलं तू पण चल आणि मला उतरू लाग. तर आता भात पण उपणून झाले आणि आता आपल्याला आऊत धरायची. तर आऊत धरायचे तर वावर किती कडक जातं, एवढं पाणी पडलं आहे, एवढे ओले वावराला, पण वावर किती कडक जातं आहे ते पण दाखवणार आहे. तर चला आपण आता आऊत पण झुपून घेणार आहे मस्तपैकी. तर आता आपण जू पण ठेवलं आहे आणि आता आपण साखळी नांगराला साखळी पण आमच्याकडे राहते. तर हे लोखंडी नांगर आणलं होतं मी आबिरखिंडीवरून, तर आपल्या वामण्या चिमण्यासाठी. तर एकदम भारी नांगर आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर आता लाकडी नांगर राहिलंच नाही आपल्याकडं शक्यतो. आता लोखंडी नांगरच घेतात आहे. आणि पहा आता मी नांगर पण झुपला आणि <coughs> मस्तपैकी. तर तुम्हाला पण झुपता येत असेल तर नक्की सांगा, मला पण झुपता येतं आहे. तर पहिल्यापासून मला आवताची म्हणले ना लय सवय. तर कोणाच्याही काही जर गेलो बारीक होत होता आऊत धरायला, तर कोणाला आऊत झोपेला असलं ना मी तिथे जायचो आणि आऊत धरायचो. तेव्हापासून मला आऊत पण धरता येते. तर आता आपला वामना चिमण्या झोपलं आहे, तर चला चालून पाहू. तर ह्या पहा आपलं वामना चिमण्या एक नंबर आवताला ते, पण मग आता ते बरेच दिवस झालं आवणीपासून धरलं नव्हतं ना, मग त्यामुळं मग आता धरलं.
तर ते जरा वावरा एवढं पाणी पडलं, चित्ताचा पाणी पडलं ना तर वावरं कडक होत्यात आमच्याकडं. तुमच्याकडं कसे कडक होत्यात का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर हे पहा, आपला वामण्या चिमण्यासुद्धा इकडं तिकडं हो सुटला आहे. तर एवढे वावरा ओल्यात पण कडक झाल्यात. तर त्यामुळं मी लगेच ट्रॅक्टरच बोलावला. म्हणलं आता आपल्या वामण्या चिमण्याला काय निघणार नाही वावरा. तर मग आपण भाऊ भांगरे तो आपण त्या मागं त्यांचा कुक्कुटपालन दाखवला होता, त्यांच्याकडे कोंबड्या विकायला, तर त्यांना बोलावलं आणि त्याच्याकडे ट्रॅक्टर पण आहे. तर त्यांना बोलावलं, म्हणला चल. तर त्याला एक फोन केला तर लगेच तो पण आला, म्हण येतो मी. तर आपण एवढा नांगरला होता, इकल्या साईडला दिसतंय ना, तर एवढा आपला वामना चिमण्या नांगरला होता. पण मग त्यांना निघायला सारखंच नव्हतं, एवढे ओललं आहे पण ते वावरच एवढे कडक झालेत. तर मग ट्रॅक्टर बोलवून आपण लगेच, तर तुम्ही पाहू शकता मी वरती बसलो ट्रॅक्टरवर, तर एरे वरच्या वर ट्रॅक्टरला सुद्धा त्या वयना फार एवढा वावर कडक झालं ते यंदा. तर पाहू शकता. तर म्हणला या पावसाच्या आधी आहे ना आपण आहे ना पेरून घेतली पाहिजे. तर मस्त असे पेरून घेणार आहे आपण. तर ट्रॅक्टरनं फणून काढणार आहे वावरा. आणि ट्रॅक्टरवाला आपण कधी जरी फोन केला ना तर तो येतोयच. तर आपल्या वामण्या चिमण्याला निघायसारखे नव्हते, म्हणलं त्यांना सुद्धा कशाला दमवायचं. त्यामुळं मग आपण लगेच आपल्या वामण्या चिमण्याला सोडून दिलं आणि ट्रॅक्टर बोलावलं. तर तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला ह्या वावरामध्ये हरभरा पेरायची. तर हरभरा आणि भरपूर काय काय आहे ते मनीषानं आणले, ते आता आपण पुढं दाखवणारच आहे. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आणि या अशा पद्धतीनं तर मनीषानं आणलं हरभरा.
हरभरा वाटाणा अजून
तर त्याच्यात आपल्याला काय काय टाकायचे
वाल टाकू?
वाल टाक ना, कडू वाल टाक.
तर मनीषा सांगणारच आहे.
गावात थोडं टाकू? गावामध्ये थोडं टाकू.
हां, याच्यात टाक ना. कालो.
राजगिरा.
राजगिरे कालो.
सूर्यफुलात फेकून देता का आता कसं?
फेकून दे ना त्याच्यात कालो सूर्यफुला पण. वाटाणे टाक. आका मिक्स प्याराचे. राजगिरे आहेत हे बारीक दारत म्हणून त्याच्यात माती टाकायला लागते ना, म्हणजे मग त्यामध्ये पडतात ना. तर आपण त्याच्यात माती थोडी टाकून घेऊ.
ती पिशवी द्या बरं, या बीट ठेवते त्याच्यात सूर्य.
टाक मर त्याच्यातच, म्हणजे मग कालून जाईल अख्खा. तू पेरते का मी पेरू?
जरा
तर मनीषा म्हणते तर तुम्ही पेरा, तर मला पेरता येतं का? तर मित्रांनो पहा, आता पेरता येतं का म्हणजे मला पेरता येतंच. तर आपल्याकडून दाट होईल पातळ होईल, पण मग आता पेरायच लागत आहे. तर मनीषा राजगिरा पेरते आणि मी वाल कडू आलं ते आणि ते ती आणि सूर्यफुलां ते टाकून. आणि आता मनीषाला सांगतोय का बरं दापून पै मनीषाला आव दाबता येत आहे का? तर मनीषा आता आव दाबणार आहे आणि मी बसवतो आता फळीवर. तर भाऊ मनीषा कशी आव दापिते. तर मनीषाला मी म्हटलं मी कुठं जर बाजारात गेलो तर वावरा जर नांगरून ठेवली तर आपलं काय पेरायचं असेल ते आणायचं, पेरून द्यायचं आणि फळी घालायची. फळी जरी घातली तरी मस्त काम आपण थोडासा त्यावर राहू म्हणला. तर चला मनीषा कशी फळी दापिते तर बघायला विसरू नका मित्रांनो. तर आमच्याकडं बाई माणसं पण काम करतात. तर पहा, तर मनीषा गड्यासारखी आवत हाकीते. तर मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो पहा, मी मस्तपैकी फळीवर बसलो आहे आणि मनीषा मस्तपैकी आव दापिते. तर पहा येलगी पण थोडासा उन्हाना येलगी तापल्यात, पण मग चालायला व्यवस्थित चालत्यात. तर पाहू शकता. तर तिला सांगायला आता तिला माहीत नाही एवढं. तर तिला म्हणलं धरून पै आवताला आऊत. आणि मस्तपैकी येलगी पण चालल्या ती आणि ती सारखी चाप काढा आली सुटले येलगेली नाही का. तर ते पहिल्यांदा दिला तिला मी कधीपासून म्हणतोय हाणू नको, हळूहळू जाऊ दे त्यांच्या मनानं, पण तिला वाटायचं का चलत नाही म्हणून हाणावं आपण. तर पहा बरं, तर मस्तपैकी मनीषाला पण आव दापता येतं आणि फळी पण मस्त धरले तिनं. तर काय बारला मी जर एखादी का कुठं जर गेलो तर ती एकटी फळी धरू शकते. तर पाहू शकता पहा आपला वामनांचे चिमणे एकदम व्यवस्थित चालत आहे. तर मित्रांनो कसं काय झालं व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मनीषा पण मस्त अशी आव दापिते बघा बरं. तर तिला म्हणलं असं असं दापायचं, तर ती पण कधी मी घरी नसलो ती पण दापू शकते. तर ती चालली होती, तर तिला म्हणलं उभा राह आणि मस्तपैकी आव दाप. तर आपलं वामनांची चिमण्या एकदम शुद्ध येते येलगं, मारीत नाही लहान मोठ्याला कोणालाच मारीत नाही. तर ते एकदम मस्त येलगत, कोणा बारक्या नाही धरा मोठ्या नाही धरा, फार एकदम शांत येलगत. तर मित्रांनो पहा बरं.
तर मनीषाचा मस्त काम चालू आहे. फळी धरले तिनं आणि एकदम बारीक भुगा केला वावरामध्ये. पा, मी एका साईडला बसलोय आणि मनीषाला म्हणलं आहो दाबा, तर ती म्हणे मला दाबता येईल का पा. तर पा, एकदम बारीक वावराचा भुगा करून आणि मस्तपैकी आव दापे सुटले मनीषा. तर मित्रांनो, तुमच्याकडं असं बाई माणसं आव दाबतात का नक्की मला पण कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडं दाबतात ते. तर आता मनीषा दमली आणि म्हणते आता धरा तुम्हीच. तर मग मी घेतलं आव दाबायला आणि चला आता मनीषा आली पुढं निघून आणि आपण मस्तपैकी कडा मेरा राहिल्या होत्या, तर त्या कडा मेरा आपण काढणार आहे. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.